नमस्कार शेतकरी बांधवांनो, दिशा सेंद्रिय शेतीच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण जाधव साहेबा शेतामध्ये आलेलो. आजची दिनांक आहे सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी. ज्यांनी कांद्याच्या प्लॉटसाठी संपूर्ण ऑर्गॅनिक खताचा वापर केलेला आहे. कशा पद्धतीने रिझल्ट आले आणि कशा पद्धतीने त्यांनी वापर केला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, सर्वप्रथम तुमचा परिचय करून द्या,
माझं नाव दत्तात्रय रामदेव जाधव, मुक्काम हराळखेड, पोस्ट अमरापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सदोतीस पंचावन्न चोवीस.
आता प्लॉट किती आहे तुमचा,
हा एका एकराचा प्लॉट आहे, पंधरा क्विंटल कांदा.
कोण्या कंपनीचा कांदा आहे?
हा प्रथमेश सीड कळवण.
प्रथमेश कळवणचा, बरोबर.
हां.
आता सुरुवातीला आधी कुठले खतं वापरले तुम्ही?
सुरुवातीला याला भूमी पावर टाकलं आणि त्यासोबत दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग दिली.
म्हणजे आपलं ग्रीन प्लॅनेट कंपनीचे भूमिपावर खत आहे, बारा किलोची बॅग आणि त्याच्यासोबत दहा भेसळ करून एका एकराला टाकून दिलं.
भूमी पावर, हां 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 दहा सव्वीस सव्वीस पहिलं पहिला डोस. हां.
आणि त्यानंतर फवारण्या किती झाल्या याच्यावर? आता चार फवारण्या झाल्या.
फवारणीच्यावर चार फवारण्या झाल्या.
सुरुवातीला पहिली फवारणी किती दिवसानंतर घेतली?
ती पंचवीस दिवसानंतर.
पंचवीस दिवसानंतर घेतली. कोणती कोणती घेतली?
ते ग्रो अँड नायट्रो, हां ते ग्रो आणि नायट्रो नायट्रो पहिली.
आपलं ग्रो आणि नायट्रोकिंग भाऊच्या आधी भाऊ ते ग्रो आणि नायट्रोकिंग हे दोन्हीची फवारणी तुम्ही पंचवीस दिवसानंतर घेतली.
दुसरी पन्नास दिवसानंतर परत.
पंचवीस. आता या दोन फवारण्या झाल्यानंतर काय चेंजेस वाटले, काय बदल वाटला तुम्हाला त्यामध्ये?
कांद्याची क्वालिटी एकदम हिरवीगार होती.
अच्छा, फवारणी केल्यानंतर म्हणजे पांढऱ्या मुळा संख्या वाढली, हाईट वाढली, कलर मेंटेन राहिला, बरोबर.
हां, आणि हाईट वाढली, कलर, हां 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 पा
आणि त्यानंतर तिसरी फवारणी ब्लूम आणि नायट्रोकिंगची घेतली.
ब्लू नायट्रोकिंगची.
ते आज प्रोडक्ट इथं नाही आपल्याकडं, आपण दाखवतो.
हां, त्याच्या बी दोन फवारण्या घेतल्या.
त्याच्यात त्याच्या बी दोन फवारणी झाल्या, बरोबर.
हां, बस, बाकी काहीच नाही केलं मी.
एकंदरीत चार फवारणी आणि एक बॅग भूमी पॉवरची आणि दहा सव्वीस एवढं फवारणी केलं त्याच्या कांदे.
बस, दहा सव्वीस फवारण्या केल्या, बाकी काही नाही.
आता या कांद्याची सध्याची अवस्था कशी वाटते तुम्हाला?
आणि आता चांगला पंच्याहत्तर टक्के कांदा भरणी तयार झाला, बी तयार होऊ झालू राहील त्याला. आता पोझिशन बी चांगली आहे.
अच्छा अच्छा. आता किती दिवस गेले आता या कांदा अजून?
अजून एक महिना घेत.
एक महिना गेला.
हां,
आता पूर्ण बी किती लागवड केली ती?
बी पंधरा क्विंटल कांदे.
पंधरा क्विंटल कांदा आहे. आता याला किती व्हायला पाहिजे तुम्हाला?
माझ्या विचारानं चाळीस चावरी लागलेच पाहिजे, पस्तीस ते चाळीस.
चाळीस ॲव्हरेज लागायला पाहिजे. म्हणजे पूर्ण क्विंटलमध्ये सांगा,
एका क्विंटलला पस्तीस किलो बियाणं किंवा चाळीस किलो व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
हां, पाणी जर हां
टोटल म्हणजे आता तुमचा पंधरा क्विंटल कांदा आहे तर पाच क्विंटल चार क्विंटल तुम्हाला एकरी
पंधरा चूक साठ, सहा क्विंटल किंवा पाच क्विंटल बियाणं पाचच्या पुढंच उतारा यायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे. आता याची भाव काय येईल?
याचे पंचेचाळीस हजार रुपये क्विंटल हमी भाव, ॲग्रीमेंटचा भाव.
पंचवीस हजार रुपये फिक्स अग्रीमेंटचा भाव असतो, आहे का नाही?
हां
पण आता एकंदरीत आपले जे प्रोडक्ट वापरले तुम्ही, त्या प्रोडक्टचे रिझल्ट कसं काय?
हां, चांगले वाटले आपल्याला ते.
इतर शेतकऱ्यासाठी काय सल्ला असणार तुमचा?
ह्या ग्री ह्या माणसा इथून पुढं शेती जैविकच करायला पाहिजे मध्ये. हो, काही खर्चात बी काही जास्त जात नाही.
अच्छा, बरं. आता जे प्रोडक्ट वापरल्या,
आमच्या भावानं शेजारी आता याचा केला का नाही बाजूचा, तर एवढा काही असं हे बी काही खर्चात जात नाही.
हो बाजूला हो
चार हजार रुपयात मी पूर्ण चार एकर हरभरं आणि एवढा प्लाट, बाकी काही खर्च केला नाही.
हो म्हणजे रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे, रिझल्ट बी चांगले आहे.
हां, रिझल्ट बी चांगले वाटले.
आणि आता याच्यावर तुम्ही फवारणी केल्या, याच्यावर मधमाशीचं काही प्रमाण
मधमाशीचं प्रमाण उलटं जास्त भरपूर येतं, पण यावर्षी प्लाटच कमी येतं.
जास्त, म्हणजे मधमाशीसाठी काही डिस्टर्बशन झालेलं नाही, बरोबर आहे.
नाही, काही नाही, काही नाही.
मधमाशी भरपूर याच्यामध्ये, कारण रासायनिक दुकानदार याच्यावर केमिकलच्या फवारण्या देत नाहीत, मधमाशी येत नाही त्याच्यामुळं.
हां हां, येत नाही. हां,
तर आपल्या फवारण्या करून कुठल्याच प्रकारचं नुकसान याच्यावर झालेलं नाही, उलट मधमाशीचं प्रमाण जास्त आहे.
काही नुकसान नाही. नाही.
आता शेजारी चौधरी साहेब आहेत, तुमचा बी प्लॉट आहे, इतर शेतकऱ्याचा बी पाहिला तर सर्वांचा प्लॉट आणि या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल वाटतो?
हां हां हां, पाहिल्यानंतर आपण
कारण चांगले रिझल्ट आहेत ना, दुसऱ्या शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे.
चांगलाच ना आपल्याला. हां, हो, काय बरं वापरतेच ना.
तर धन्यवाद जाधव साहेब, तुम्ही आपले जे मिशन आहे आता यांचे पाहिलं, मागच्या वर्षी यांनी भूमिपावर टाकलं होतं.
आम्ही याचं पाहूनच वापरलं, नाही तर यायचं मागच्या वर्षी यायला पाहिलं म्हणून आमचं आपण वापरलं.
अच्छा अच्छा, यावर्षी तेच घेतलेलं आहे.
या जे घेतलं तेच आपण गेलो.
धन्यवाद जाधव साहेब आणि चौधरी साहेब. आमचं जे मिशन आहे काळी वाचवा अभियान, या अभियानमध्ये तुम्ही सहभाग झाले आणि ऑर्गॅनिक शेतीचा ऑर्गॅनिक शेती करण्याचा निर्णय घेतला. धन्यवाद. आला का? थांबा एकदा, तसेच उभं राहा. त्याच्या हाती बॉटल एक पाहा तुम्ही.